नमो बुद्धाय मी निकिता स्वागत करते तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये तर आज आपण पाहूया गौतम बुद्धांचा विवाह याच्या अगोदर आपण पाहिलं गौतम बुद्धाचा जन्म महामायाचा मृत्यू आसित मुनीचे आगमन आणि आज आपण पाहूया गौतम बुद्धांचा विवाह दंडपाणी नावाचा एक शाक्य होता त्याला यशोधारा नावाची एक मुलगी होती ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी प्रसिद्ध होती यशोधरेने सोळाव्या वर्षात पदार्पण केले होते व दंडपानी तिच्या लग्नाच्या चिंतेत होता त्यावेळच्या प्रथेप्रमाणे दंडपानीने आपल्या मुलीच्या स्वयंवरात भाग घेण्याकरिता शेजारच्या सर्व देशातील युवकांना निमंत्रणे धाडली सिद्धार्थ गौतमालाही निमंत्रण पाठविण्यात आले होते सिद्धार्थ गौतमालाही सोळा वर्ष पूर्ण झाली होती त्याच्या मातापित्याला देखील त्याच्या विवाहाची अशीच काळजी लागली होती त्यांनी त्याला त्या ते स्वयंवरात जाण्यास आणि यशोधरेचे पाणी ग्रहण करण्यास सांगितले त्याने आपल्या मात्यापित्याच्या इच्छेला मान दिला जमलेल्या सर्व युवकातून यशोधरेने सिद्धार्थ गौतमालाच वरिले दंडपानी विशेष प्रसन्न नव्हता या विवाहाच्या यशस्वीतेबद्दल तो सांशक होता त्याला वाटले सिद्धार्थाला साधुमुनीच्या सहवासाचे विशेष वेळ आहे त्याला एकलकोंडे राहणे आवडते तो एक यशस्वीग्रहस्थ कसा होऊ शकेल सिद्धार्थ खेरीज कुणालाही वरणार नाही असा निश्चय केलेल्या यशोधरेने आपल्या पित्याला विचारले साधूंच्या व तपस्व्यांच्या सहवासात राहणे हा काय अपराध आहे यशोधरेला तसे मुळीच वाटत नव्हते सिद्धार्थ गौतमाखेरीज कुणाशीही लग्न करणार नाही असा आपल्या मुलीने केलेला निश्चय ओळखून यशोधरेच्या मातेने या विवाहास संमती देण्यास दंडपानीला सांगितले दंडपानीने तशी संम दिली गौतमाच्या प्रतिस्पर्ध्यांची यामुळे निराशा तर झालीच परंतु आपला अपमान झाला असे त्यांना वाटले त्यांना वाटले की त्यांच्या बाबतीत सारखा न्याय मिळण्याच्या दृष्टीने यशोधरेने निवड करताना काही परीक्षा घेतली पाहिजे होती पण तिने तसे काही केले नाही त्यावेळी ते, ते स्वस्थ बसले त्यांना वाटले दंडपाणी यशोधरेला सिद्धार्थ गौतमाची निवड करू देणार नाही आणि त्यामुळे आपला हेतू साध्य होईल परंतु दंडपाणी जेव्हा या बाबतीत अयशस्वी झाला तेव्हा त्यांनी धीर करून अशी मागणी केली की धनुर्विद्येचे कौशल्य दाखविण्याची परीक्षा घेतली जावी दंडपाणीला त्यांच्या मा मागणीला कबूल व्हावे लागले सुरुवातीला सिद्धार्थ या बाबतीत तयार नव्हता तेव्हा त्याने असा नकार दिल्यास त्याचा पिता त्याचे कुळ व सर्वात अधिक यशोधरा यांना लाजेने खालीमान घालण्याचा कसा प्रसंग येईल हे त्याचा सारथी याने त्याच्या निदर्शनाला आणून दिले त्याच्या या म्हणण्याचा सिद्धार्थाच्या मनावर फारच परिणाम झाला व त्याने त्या स्पर्धेत भाग घेण्याचे कबूल केले स्पर्धा सुरू झाली प्रत्येक स्पर्धकाने आपली पाळी येताच आपले कौशल्य दाखविले गौतमाची पाळी सर्वांच्या शेवटी आली परंतु त्याची बिनचूक निशानबाजी सर्वश्रेष्ठ ठरली तदनंतर विवाह समारंभ झाला शुद्ध धन व दंड पाणी ह्या दोघांनाही आनंद झाला त्याचप्रमाणे यशोधरेला व महाप्रजापतीलाही अत्यानंद झाला विवाह होऊन अनेक वर्ष लोटल्यावर यशोधरेला एक पुत्र प्राप्त झाला त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले